स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज वार शुक्रवार, 6 जून वार शुक्रवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी म्हणून ओळखली जाते. ज्येष्ठ महिना हा अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण वर्षात येणाऱ्या 24 एकादशीमध्ये निर्जला एकादशीचं महत्त्व आणि महात्म्य हे अनन्यसाधारण असल्याचे सांगितले गेलेले आहे. मराठी वर्षात एकूण 24 एकादशी येतात, पण असे म्हणतात की संपूर्ण वर्षातील दुसरी कोणतीही एकादशी न करता या एकादशीचं व्रत विधीपूर्वक केलं तर सर्व एकादशीचं जे काही पुण्यफळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच या एकादशीला अधिक महत्त्व जे आहे तर ते मिळालेलं आहे. सर्व एकादशीमध्ये निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि कठीण मानलं जातं, कारण या दिवशी काहीही न खाता पिता उपवास करावा लागतो. निर्जला एकादशीच्या व्रताने आपल्या आयुष्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत असतात. आयुष्यातील विघ्न दूर होतात, सुख, शांतता आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच आपल्या सर्व मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना या व्रताने देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर या निर्जला एकादशीला वर्षातील सर्वात मोठा राजयोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. या दिवशी बुध ग्रह स्वराशी मिथुनमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे भद्र अर्थात शुभ राजयोग तयार होत आहे आणि वर्षातील सर्वात मोठा राजयोग म्हटला जातो. आणि म्हणूनच या दिवशी आपण व्रत करतो किंवा जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरतात. भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि म्हणूनच या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही उपाय सेवा देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, नकारात्मकता, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन जाईल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी रात्री करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी 5:30-6 वाजल्यापासून ते रात्री 12-12:30 वाजेपर्यंत या वेळेमध्ये कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असाल, तुमच्याकडे वेळ असेल तर मग हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, त्या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती येत असते आणि सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि म्हणूनच त्या वेळेत आपण हा उपाय जर केला तर त्या उपायांचा, सेवेचा फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. परंतु तुम्हाला नाही शक्य झालं तर काही हरकत नाही, तुम्ही रात्री 12-12:30 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवसभर रात्रभर आहे. या दिवशी सर्वांनाच व्रत करणं शक्य होत नाही. हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, परंतु सर्वांना ते शक्य होत नाही. त्यामुळे जर आपण या व्रताच्या दिवशी काही उपाय जरी घरामध्ये केले तरी सुद्धा आपल्याला या व्रताचं जे काही शुभ फळ आहे तर ते मिळत असतं. कापूर जाळणे हे आपल्या हिंदू धर्मात एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि आध्यात्मिक परंपरा आहे. म्हणूनच आपण कुठलीही पूजा करतो, आरती करतो किंवा इतर कुठल्याही धार्मिक विधीमध्ये कापूर जो आहे तर तो आवर्जून जाळत असतो. कारण हे देवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी केलं जात असतं. जेव्हा आपण कापूर घरामध्ये जाळतो त्यावेळी घरातील वातावरण हे शुद्ध होत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, जसं की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही दोष असतील, नजरबाधा असेल, काही दारिद्र्य असेल, अलक्ष्मी असेल तर ती दूर होते.
कापूर जाळल्याने एक तेजस्वी ज्योत निर्माण होत असते, जी जी देवांना प्रकाश अर्पण करण्याचं प्रतीक आहे. यामुळे सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात. ज्यावेळी आपण घरामध्ये कापूस जाळतो त्यावेळी आपलं घर हे पवित्र होते आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. आणि म्हणूनच जर आज आपण घरामध्ये हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, जी काही नकारात्मकता आहे, काही इडापिडा आहे तर ती निघून जाईल. जर आपल्या घरामध्ये दोष असेल, आपल्या कुटुंबामध्ये अडचणी अडथळे येत असेल, जसं की वारंवार भांडणे होणे, पैसा न टिकणे, घरामध्ये आर्थिक अडचणी उद्भवणे किंवा मुलांची प्रगती न होणे, मुलं हट्टीपणा करणे, कुटुंबाची प्रगती खुंटत चालणे यासारख्या समस्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. आणि म्हणूनच विशेष तिथींवरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या दिवसाचं एक महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असतं. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला सायंकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा धूप लावून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तुमच्या घराच्या जवळपास कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या दिवशी हे दिवे लावायला खूप महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. यामुळे देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. हे दिवे लावून झाल्यानंतर तुम्हाला एक मातीचं भांड किंवा मातीची पंती घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कापूर राळजाळीचं भांड असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादं तांब्याचं तामण घेतलं, प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. त्यावरती तुम्हाला 3 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. ह्या कापुराच्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे. यानंतर या वड्या तुम्हाला त्या तांदुळावरती ठेवायच्या आहे. यावरून तुम्हाला 3 फूल असलेला अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे आणि एक तेजपान तमालपत्र आपण ज्याला म्हणत असतो तर हे आपल्याला ठेवायचं आहे. परंतु तमालपत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील हे तमालपत्र वापरलं जातं. यानंतर ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे आणि देवघरासमोर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती टीव्हीवरती लावून दिलं तरी देखील चालेल आणि हा कापूर प्रज्वलित केला तर करायचा आहे. फक्त कापूर लावताना मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला जेणेकरून आपण ही अष्टलक्ष्मी यंत्र अष्टलक्ष्मी स्तोत्र जे आहे तर ते लावायचं आहे, जेणेकरून ते तुमच्या कानावरती शब्द पडले पाहिजे, तुम्हाला श्रवण करता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आवाज जो आहे तर तो त्याचा ठेवायचा आहे आणि हा कापूर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला जाळायचा आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वतः पठण करू शकता. हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायचा आहे. जेव्हा आपण कापूर जाळत असतो, अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करतो, त्यावेळी अष्टलक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही आणि आपल्या घरात जे काही दोष आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. काही वेळाने हे भांडं देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजेच उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी ती प्लेट जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. मातीचं भांडं घेतलं असेल त्यामध्ये तुम्ही प्रज्वलित केल्या असतील ह्या वस्तू तर ते ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला दरवाजासमोर ठेवायचं आहे आणि परत ते जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या सूत्राचं पठण करायचं आहे. यानंतर यामध्ये जे काही तांदूळ शिल्लक राहिले असतील किंवा ज्या लवंगा शिल्लक राहिल्या असतील तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाला कुंडीमध्ये हे पाणी घालू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिलं तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी निर्जला एकादशीला आवर्जून करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला 100% फळ जे आहे तर नक्कीच मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला सौभाग्य, सुख, संपत्ती वाढवायची असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल त्यावेळी एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये देवी माता लक्ष्मी समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर त्या नाण्याची देखील तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. जसं की हळदी, अक्षदा, कुंकू, फूल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचं जर आपण पठण केलं तर घरात आनंद आणि समृद्धी येते, जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. तसेच या सूत्रामुळे सर्व संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते आणि आपले जे काही पैसा येण्याचे मार्ग आहेत तर ते बंद झालेले आहेत तर ते हळूहळू मोकळे होतात. हे अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करतो त्यावेळी देवी लक्ष्मीची अपार कृपा होते. यानंतर संपूर्ण दिवसभर ते नाणं तिथेच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करून ते नाणं उचलून एका लाल कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा जवळ खिशामध्ये ठेवू शकता किंवा तुमचा एखादा व्यापार असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर हे ठेवल्यामुळे काय होणार आहे तर आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि सुख सौभाग्य देखील वाढत असते. तसेच तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी अडथळे येत असेल, इतर लोकांकडनं तुम्हाला सतत उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला यश मिळत नसेल तर एक जाता जाता उपाय सांगते, तो तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय देखील तितकाच प्रभावी आहे. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक लहान मातीचं भांडं जे असतं तर ते घ्यायचं आहे. मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. तांदूळाच्या वरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं आणि एक लेकूरवाळा हळकुंड जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता त्यावर झाकण ठेवून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि म्हणजेच माता लक्ष्मी समोर तुम्हाला ठेवायचं आहे. दोन्ही हात जोडून संपत्ती वाढविण्यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे अगदी कळकळीने तळमळीने तुम्हाला प्रार्थना करायची असे आहे. शक्य असेल तर तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचा पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे ते मातीचं भांडं तिथून उचलून तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन जो पुजारी असतो तर त्याला दान करायचं आहे. जर तुम्ही निर्जला एकादशीला हा उपाय जर केला तर तुमच्या संपत्तीमध्ये खूप झपाट्याने वाढ होते आणि दिवसेंदिवस तुमच्या घराची कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय देखील तुम्ही आज निर्जला एकादशीला करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला जमेल तो आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय आवर्जून करून बघा आणि उपायांचा सेवेचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.